स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण आता गुरांकडे जाणार आहे. आपले शिनकूर गुरांना पाणी खाद्य वगैरे चारायचं आहे. तर चला जाऊया आपण मांडवाकडे. बरे, आता गुरं बांध बाहेर बांधत आहे.
आता या ठिकाणी गुरं बांधण्याचा कार्यक्रम चालू आहे. आता कोमल सध्या गुरांचं शेण उचलत आहे, कारण या जागेवरती आता पुन्हा त्यांना सावलीतून या ठिकाणी आमचा पूर्ण म्हणजे बैलांचा मांडव आहे, यामध्ये आम्ही पाच बैलं बांधतो. आता सध्या तरी या ठिकाणी घरी तीनच बैलं आहेत. दोन बैलं नांगरणीसाठी शेतामध्ये गेलेत पप्पा घेऊन, आणि या ठिकाणी दोन आहेत. हे जे दोन आहेत, हा जो कोसा कलरचा घोडा आहे तो गरुडा आणि हा सफेदवाला हा रायबा. या ठिकाणी रायबा जुकाटावरती पळतो आणि गरुडा कांड्यावरती पळतो. तर आता यांना यांना या ठिकाणी जागेवरती बांधायचं आहे. तर त्यांची जागेची साफसफाई स करत आहेत आम्ही. तर कोमलने शेण उचलले आहे आणि मी या ठिकाणी आता त्यांच्या जागेवरती म्हणजे पूर्णपणे झाडू मारून जे काही त्यांच्या अंगाखाली त्यांचं खाद्य पडलेलं आहे त्या ठिकाणी ते उचलून घेणं घेऊन साफसफाई करत आहे.
बघा कसे साफ करत आहे. अरे
आता आमचं सर्व काम आवरलेलं आहे. या ठिकाणी गुरांची सर्व साफसफाई, शेण वगैरे काढणे असू द्या, सगळं जे काही त्यांच्या अंगाखाली खाद्य वगैरे सगळं घाण पडलेली आहे ती सगळी साफ करून झालेली आहे. या ठिकाणी आम्ही आता पाणी वगैरे पाजून तर झालेलंच आहे. आता खायला टाकून आम्ही हिरवा चारा म्हणजे मका आणण्यासाठी शेतामध्ये जाणार आहे. धन्यवाद.
ए माग हो. बघा कसं देवांश करत आहे. तो अजिबात घाबरत नाही बैलांना. हाय कर, हाय हाय कर, हाय. सासूबाई बैलांना पाणी पाजत आहे. मांडवातले कामं झालेले आहेत आता. आता आम्ही आलो आहेत घरी. आता घरातली कामं करायची, जेवण वगैरे बनवायचं आहे. ही देवांची पणजी आहे. जानकी बघा कशी खेळतीये. देवांश झाला गायब. हे आमचं घर आहे.
आता सगळे कामे करून झालेले आहे. आता घरी आलो ते आपण. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय. मांडवातले कामं झालेले आहेत आता. आता आम्ही आलो आहेत घरी. आता घरातली कामं करायची, जेवण वगैरे बनवायचं आहे. ही देवांची पणजी आहे. जानकी बघा कशी खेळतीये. देवांश झाला गायब. हे आमचं घर आहे. आता सगळे कामे करून झालेले आहे. आता घरी आलो ते आपण. तर चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.